नमस्कार, आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे डाळ तडका. तडक्यासाठी आपण एक वाटी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि तीच अर्धी वाटी मुगाची डाळ भिजवून ठेवली. <clears throat> 20 मिनटासाठी भिजवून ठेवलेली डाळ आहे, तर ही आपण शिजायला ठेवायची. ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची. थोडासा हिंग टाकलाय आणि मीठ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण कुकरला शिजायला ठेवायचं. आता आपण डाळ शिजायला ठेवलेली आहे. 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यासाठी लागणारं साहित्य: मीडियम आकाराचे 2 कांदे, मोठा एक टोमॅटो, लसणाच्या चिरून घेतलेल्या पाकळ्या आहेत, तेल, कोथिंबीर, मिरची, हा लाल तिखा, ही हळद, मोहरी, जिरा, हा घाटी मसाला आणि हा गरम मसाला, मीठ आणि ही आपण शिजवून घेतलेली डाळ. आता आपण डाळ तडका फोडणीला टाकणार आहोत. यासाठी आपण तेल घेणार आहोत. एक पळी आपण तेल टाकलेलं आहे. तर तेल तापले.
किती किती चम?
2 चमचे जिरे टाकलेत. लसूण टाकणार आहे. लालसर होईपर्यंत आपण भाजायचं आहे. आता आपण हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकली. टिक्का लाल छोटे 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे आणि हा आपला घाटी मसाला. हे छोटे 4 चमचे घाटी मसाला टाकणार आहे. अशा पद्धतीने आपला मसाला भाजून मस्तपैकी तयार झाला आहे. आता 2 टोमॅटो भाजायचा. गॅस आपण आता फुल केलेला आहे, कारण याला फोडणी चांगली बसली पाहिजे.
ठेवायचे फायनल फोडणी पण.
तडका हा टाकून तयार झालेला आहे. आता आपण जेवायला बसण्याच्या अगोदर दुसरी फोडणी टाकायची आहे. आता गॅस बंद करून ठेवायचा आहे.
डाळ तडक्याची आपण दुसरी फोडणी आता करून घेऊया. आता आपण थोडा गरम मसाला टाकणार, ह्यात थोडा तिखा लाल, थोडीशी धना पावडर, अशा तऱ्हेने आपला डाळ तडका तयार झालेला आहे. आता ह्याच्यासाठी आपण थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊया. अशा तऱ्हेने आपला सातारी डाळ तडका झणझणीत खाण्यासाठी तयार आहे. तरी आपणास आवडला तर करून पहा. आमची रेसिपी आवडली असेल तर करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट द्या. धन्यवाद.